Good morning everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सकाळचे सात वाजतायत आणि मी उठून गरम पाणी जे आहे ते घेते आहे. आणि यावेळेला काय होतं माहिती आहे, सकाळी जेव्हा मी खूप लवकर उठते म्हणजे सहा वाजता वगैरे, तर खूप अंधार असतो. लास्ट व्लॉगमध्ये पण मी तुम्हाला एका सांगितलं होतं, खूप अंधार असतो, तर त्यावेळी पण उठायला असं छान नाही वाटत. पण सातच्या दरम्यान जेव्हा उजेडतं ना, त्यावेळी खूप छान छान एकदम फील येतो. आणि तुम्ही पण एक पंधरा वीस मिनटं लवकर उठताय ना, स्वतःसाठी वेळ काढताय ना, हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण मोबाईल जसं आपण चार्जिंगला लावतो आणि फोन चार्ज झाल्यानंतर पूर्ण दिवस तो मस्त चालतो, तसा हा आपला चार्जिंग टाईम असतो असं मला वाटतं. सो नक्की स्वतःला सकाळी सकाळी उठल्यानंतर पंधरा वीस मिनिट चार्ज करा. मी ॲमेझॉनवरून नवीन वाफल मेकर मागवलेला आहे. तर वाफल इथं बनवायचे आहेत मला याच्यासाठी, टिफिनसाठी स्कूलच्या. पण मला आयडिया नाही आहे की बॅटर कसं लागेल. मी नॉर्मल पॅनकेकचं बॅटर जसं आपण तव्यावर जे बनवतो गॅसवरती नॉर्मली, तेच बॅटर बनवलं आहे. सो मी बघते इथं ते एकदा हे करून की या बॅटरमध्ये होतं आहे का, कारण वाफल मेकरमध्ये कसं बनवतात याची काही मी रेसिपी अजून बघितली नाही, त्याचं मे बी बॅटर वेगळं असू शकतं. सो एकदा इथे ट्राय देते मी की काय होतं आहे, बघूया कसं होतं आहे. आणि हे एकदम मिनी आहे, म्हणजे छोटंसं, मुलांना टिफिनसाठी ठीक आहे. अकिराला मी दोन देऊ शकते वाफल आणि वीरूला एक देऊ शकते असं आहे. आणि त्याला ग्रीन ऑरेंज लाईट चालू होते आणि ग्रीन लाईट लागते झाल्यानंतर, म्हणजे काही टेन्शनचं काम नाही आहे, आपलं आपलं सगळं ते काम करतं. ज्यावेळी ग्रीन लाईट होते त्यावेळी ओपन करायचं. आणि त्यातून इतक्या वाफा येत होत्या की मी हातच नाही लावू शकत होते. सो मी इथं चिमटा जो असतो किंवा पकड पण म्हणतात, त्याने ओपन करून बघितलं, पण हे झालेलं नाही आहे, म्हणजे चिकट चिकट असं झालं आहे. आणि मला असं वाटतं ना याला आणि थोडा वेळ ठेवायची गरज आहे, मग ते थोडंसं क्रिस्पी होईल असं मला वाटतं आहे. सो मी विचार केला की चला आणि थोडा वेळ याला ठेवून देऊया आणि बघूया काय होतं आहे ते. हा जो आहे तो हा फर्स्ट माझा ट्रायच आहे, म्हणजे असं नाही की मी याच्यावर अवलंबून आहे, नाही झालं तर मी तव्यावर करणारच आहे. इथे मी माझं डिटॉक्स ड्रिंक जे आहे ते बनवते आहे. एक तर जे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की जिरा आणि सिनेमन मी पाण्यामध्ये टाकून भिजवून ठेवते बराच वेळ आणि त्यानंतर उकळून ते पिते.
आणि सोबतच आज मी हल्दी जिंजर शॉर्ट्स पण रेडी करते. हे हाफ ग्लास मी घेतलं आहे, हळद ऑलरेडी त्यामध्ये टाकली आहे. याच्यामध्ये जर ती कच्ची हळद जी मिळते ना ती जर मिळाली तर बेस्ट, पण माझ्याकडे पूड होती हळदीची जी आपण नेहमी यूज करतो मसाल्यामध्ये, तर मी तीच यूज करते. त्यामध्ये आलं जे आहे ते खिसून टाकते. हे आता मी मिक्स करून छान ठेवून देईन एक दोन तास, सात सात सव्वा सात वाजलेत आत्ता, तर दहा साडेदहापर्यंत ठेवून देईन आणि त्यानंतर मी हे पिऊन टाकेन. मीन वाईल वाफल जे आहे ते परत एकदा मी बनवायला लावलेले आहेत, म्हणजे तेच दुसरा बॅटर नाही, सेम जे मगाशी लावलं होतं तेच लावलं आहे की बघूया काय होतं आहे ते. आता परत एकदा इथं चेक मी केलं पण ते काही झालेलं नाही आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की बॅटरच जे आहे ते वाफल मेकरसाठी वेगळं बनवावं, थोडंसं जाड बनवायला लागणार आहे. पॅनकेक आपण तव्यात बनवतो ते थोडंसं पातळ असतं आणि हे असं झालेलं आहे, म्हणजे ते वाफल असे निघालेच नाहीत, पण ते होईल. हे मशीनमध्ये फॉल्ट नाही आहे, माझ्या करण्यामध्ये फॉल्ट होता आहे मला समजलं. सो परत बॅक टू बेसिक, आपलं जे नेहमीचं आहे ते तव्यावर तर पॅनकेक होणारच आहेत. आज मुलांना टिफिनमध्ये बनाना पॅनकेक देते.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? सो थांब जरा, सकाळचे वाजतात पावणे नऊ, नऊला दहा मिनिट कमी आहेत. अकिराला सोडायला जायचं आहे मला आता. आणि ही माझी फर्स्ट, हा फर्स्ट राऊंड असतो माझा अकिराला सोडायला जायचा. यानंतर तुम्ही बघालच या व्लॉगमध्ये की किती वेळा जाते आणि किती वेळा येते. तर हे जे झाड दिसतंय ना तुम्हाला, ते इंडोर प्लांट मी काल घेऊन आले होते. ते कुठे ठेवायचं मला समजत नाही आहे. मी ॲक्च्युली बेडरूमसाठी आणलं होतं, पण जिथं मी विचार करत होते ती त्याच्यासाठी ते खूप हेवी होतं आहे. तर त्यामुळं मग मी विचार केला जाऊ दे त्याला किचनमध्ये कुठेतरी ॲडजस्ट करते. तर आता थोड्या वेळाने आल्यानंतर बघू. आता तर मला काही सुचत नाही आहे काय करायचं काय नाही करायचं. सकाळी तुम्ही वाफलचा तर गोंधळ बघितलाच मगाशी. तर चला अकिराला मी सोडून येते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते.
अकिराला सोडून आले आणि इथे मी आता डायनिंग टेबलवर ना माझ्या खूप पसारा होतो, म्हणजे दिवसभरात खूप सारे पार्सल्स येतात, अभिषेकचे काही पार्सल्स असतात, माझे काही, म्हणजे रोज दोन तीन मिनिमम पार्सल्स असतातच, तर ते तिथेच पडून असतात. मुलांचं अभ्यासाचं सगळं तिथेच पडून असतं. सो किती जरी म्हटलं तरी, किती नीट अँड क्लीन ठेवायचं म्हटलं तरी डायनिंग टेबलवर वस्तू ह्या ठेवल्याच जातात. दप्तरांची किंवा बॅगची जरी जागा असली तरी रात्री अभ्यास करून डायनिंग टेबलवरच ठेवलं जातं. म्हणजे डायनिंग टेबल हे जेवण करण्यासाठी असतं, पण आमच्यामध्ये त्याचा वेगळाच उपयोग होतो.
युधवीरनी ना काल त्याचं हे book number text book number seven हे सध्या चालू आहे. तर हे असं सगळं तो करतोच. तर टीचर बोलले की ठीक आहे, म्हणजे घरी तो काही घेऊन बसला, ॲटलिस्ट बुक घेऊन बसायची त्याला सवय लागू दे. तर हे असं सगळं करणं वगैरे टीचर ओके बोलल्या. तर मग तो मी त्याला देऊन टाकायला लागले, म्हणजे फारसं लक्ष न देता.
तर हे बघा, काल हे असं त्यांना ना मधून सगळं कट करून टाकलंय, पूर्ण कट करून टाकलंय मधून. त्यातले एक दोन पेजेस झाले होते, दोन नव्हते झालेले. आता टीचरना मला सांगावंच लागेल, काही ऑप्शनच नाही आहे. हे असं सगळं असतं युधवीरचं. आणि असं पाठीमागे तुम्हाला काळपट काळपट दिसतंय, तर तो दिवा तिथे लावून लावून ना, आधी माझा दिवा वेगळा होता, तर तो दिवा लावून ना त्याचं सगळं काळी काळी काजळी जी असते ती अशी वरती जायची आणि मग ती पूर्ण ती पूर्ण या भिंतीवर अशी एका साईडला बसली होती. तर अभिषेकनी दिवाळीच्या वेळेला क्लिनिंगमध्ये ते पूर्ण ही भिंत ही भिंत ते पुसून ना सगळं हेच करून टाकलं. ते सगळं आता काळं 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 दिसतंय ते मला वाटतं आता कलर केल्याशिवाय जाणार नाही. ओके, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला ना ह्या ह्याच्याबद्दल खूप विचारलं आहे, महालक्ष्मीबद्दल, तर मी सांगते तुम्हाला आज व्लॉगमध्ये. तर ही अशी महालक्ष्मी जी आहे, तर इथे आतमध्ये ना ह्याचं स्टँड आहे लोखंडाचं, हे असं हे स्टँड आहे. आणि हे जे आहे म्हणजे मुखवट्यापासून हे हे म्हणजे हा जो चेहरा वगैरे आहे तर तो माझ्या बहिणीने घरामध्ये बनवला आहे, ती घरी बन बनवते हे सगळं, तर तिने हे मला बनवून दिलं आहे. आणि त्यानंतर माझी पाठीमागे स्टँड जे होतं ते पण तिनेच बनवलं आहे. त्याला फक्त साडी आम्ही नेसवली आणि हे पाठचं जे आहे याला काय बोलतात, त्याला काही ते प्रभावळ, तर ती अभिषेकने बनवली आहे. तर आमचं हे गणपतीचं डेकोरेशन होतं. मग त्यानंतर ते एक मिनिट मी फ्रंट कॅमेरा लावून बोलते. तर ते जे आहे ते गणपतीचं आमचं डेकोरेशन होतं, खूप मोठं होतं, तेवढंच नव्हतं, खूप काही केलं होतं आम्ही गणपतीच्या वेळेला. तर तर त्यावेळेला ते पाठीमागे होतं. मग त्यानंतर मी लक्ष्मीपूजेला वापरलं, त्यानंतर मग आणि कशाला पाठीमागे यूज केलं. पण आता मग मी ते काढून ठेवायला पाहिजे. आता मी ते काढून पॅक करून वरती ठेवून देईन. आणि येस, असं आहे, पावणे दहा वाजले, तर आता जायचं आहे मला युधवीरला घेऊन स्कूलमध्ये त्याच्या. हे हा माझा सेकंड राऊंड आहे. युधवीर रेडी आहे, फक्त त्याला आता थोडंफार पावडर लावायची आहे आणि केस वगैरे विंचरायचे आहेत. अकिराचं स्कूल लवकर असतं, त्यामुळे अंघोळ वगैरे युधवीरची पण लवकरच होते. सो या वेळेमध्ये फार काही गडबड होत नाही. आज मी विचार करते तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करते, बघू कसं होतं या व्लॉगमध्ये ते. आणि तर चला मग मी युधवीरला सोडून येते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. अभिषेकचं इव्हेंट असल्यामुळं मी अशी बेसिकच भाजी आणते, असं आठवड्याची वगैरे काही आणत नाही, कारण मोस्टली तो जेवायला नसतो, मग ते वेस्ट जातं. तर आता मी डाएट स्टार्ट केलंच आहे बऱ्यापैकी. तर हे आवळा आणला, आवळा ज्यूससाठी. टोमॅटो कांदे तर ते लागतातच, लिंबू, त्यानंतर कोथिंबीर आणि हरभऱ्याची भाजी. आणि एवढ्या सगळ्या भाजीचं दोनशे वीस रुपये, हां दोनशे वीस रुपये झाले एवढ्याशा भाजीचे.
<clears throat> आता हे डिटॉक्ससाठी, डिटॉक्स ड्रिंकसाठी जे मी ठेवलं होतं ते मी इथे गॅसवर ठेवेन किंवा ॲटलिस्ट याच्यामध्ये शिफ्ट करून ठेवेन आणि मग नवाबला फिरवून येईन आणि मग ते गॅसवर ठेवेन मी उकळायला, कारण नवाबचं जरा चाललंय आता कोई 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 करायचं, तो जास्त वेळ थांबणार नाही असं मला वाटतंय, कारण मला भाजी घेऊन येईपर्यंत बराच वेळ झाला ना. सो आजचा जो ब्लॉग होता तो मी वेगळ्या पद्धतीनं शूट करायचा ठरवलं होता. आज असं झालं की <clears throat> मी बोलतच जास्त बसले तुमच्याशी, त्यामुळे हा थोडासा ब्लॉग वेगळा होईल. तर आणि हा ब्लॉग म्हणजे मला लवकर संपवावा पण लागेल, कारण जेव्हा मी अशी बोलते ना ते खूप जास्त बोलते याच्यापेक्षा, म्हणजे व्हॉइस ओव्हरला चला तेवढ्या तेवढ्याच गोष्टी बोलल्या जातात जे पॉईंट काढलेत किंवा काय, पण जेव्हा मी अशी बोलते त्यावेळी खूप जास्त बोलते, एक्स्ट्रा गोष्टी बोलते ज्या ठरवलेल्या नसतात आणि मग तो ब्लॉग मोठा होऊन जातो. त्यामुळे हा ब्लॉग मला वाटतं आपल्याला लवकरच आटपायला लागणार आहे. आणि आता मी जाते नवाबला घेऊन, तिसरा राऊंड माझा, तीन तीन वेळा मी जाते आणि मी ना हा ब्लॉग कंटिन्यू करेन, जरी हा इथे बारा वाजता वगैरे संपला तरी मी हा कंटिन्यूच करेन, म्हणजे तुम्हाला ते कंटिन्युटीमध्ये बघायला मिळेल, आ उद्या एक आणि परवा एक असं. तर तिसऱ्यांदा जाते मी, पूर्ण ह्या दोन ब्लॉग्समध्ये तुम्हाला समजेलच मी किती वेळा जाते, काय होतं कसं होतं ते. तर आता नवाबला फिरवून येते आणि त्यानंतर ना मला एडिटिंगला बसायचं आहे, कारण कालचा जो ब्लॉग आहे म्हणजे आज जो तुम्ही बघणार आहे, म्हणजे हा ब्लॉग जेव्हा, बापरे इतकं सारं कन्फ्युजन आहे ना, म्हणजे हा ब्लॉग जेव्हा आला असेल तेव्हा तुम्ही तो ब्लॉग ऑलरेडी बघितला असेल, तर खूप मोठा झाला आहे आणि मला खूप जास्त त्याच्यामध्ये एडिटिंग करावं लागणार आहे. तरी मी हाफ एडिटिंग केलेलं आहे, व्हॉइस ओव्हर सगळा बाकी आहे, हाफ एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर बाकी आहे. सो आल्यानंतर मी तेच करायला बसेन. आणि इथं ब्लिंकिटच्या ह्या पिशव्या मी अशा ठेवलेल्या आहेत जमा करून, त्याचं मला काहीतरी करायचं आहे, ब्लिंकिटवरून मी ऑर्डर करते त्याच्या, त्याचं मला काहीतरी करायचं आहे तर ते पण मी करेन. आणि अबाउट ट्रायपॉड, ट्रायपॉड माझा एकदम छोटा आहे, इतका छोटा आहे की तो कट्ट्यावर ठेवला आहे आणि याची हीच लेंथ आहे, याच्यापेक्षा तो वरती जाऊ शकत नाही आहे, हीच लेंथ आहे. सो थोडे जवळ आलं तर मी माझं हे कट होतं आहे. बट मी नवीन ट्रायपॉड आत्ता नाही घेणार, काहीतरी एक माइलस्टोन अचीव झाला पाहिजे, जसं की मॉनिटाईज किंवा समथिंग, काहीतरी अचिव्हमेंट यातून मिळाली पाहिजे. मग असं नाही की पैसेच मिळाले पाहिजे, पण काहीतरी एक अचीव झालं पाहिजे गोल. त्यानंतर मग मी मोठावाला ट्रायपॉड जो आहे तो घेईन, तोपर्यंत मी हाच जो आहे तो पुरवेल. आणि नवाब कंटिन्युअसली माझ्याकडे बघतोय की तुझं बोलणं बंद कर आणि चल आता मला घेऊन, तर त्याला मी घेऊन जाते, एडिटिंग वगैरे करून मगच तुमच्याशी बोलते आता.
मोबाईलवर सिरियल बघत बघत माझं काम चालू आहे आणि प्लॅनमध्ये चेंज झाला. मी आधी एडिटिंग करणार होते, व्हॉइस ओव्हर देणार होते आणि मग काम करणार होते, पण काही गोष्टींमुळं प्लॅन चेंज करायला लागला. सो आधी आवरून घेते, मग एडिटिंग करते आणि मग अपलोड वगैरे करेन. सो म्हणजे असं नाही की जे ठरवलं आहे त्या सगळ्या गोष्टी होतातच, काही गोष्टींमध्ये चेंजेस करावे लागतात आयत्या वेळेला.
सो हा ब्लॉग जो आहे तो मला असा एंड करायला लागतो आहे. दोन वाजलेत दुपारचे आणि माझं जे हे बाकी म्हटलं होतं ना मी एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर, ते तसंच आहे, कारण मी खूप एका इम्पॉर्टंट म्हणजे खूप इम्पॉर्टंट कामामध्ये अडकले, तर ते मला पूर्णच करता नाही आलं. आता अकिरा युधवीरला त्यांचं जेवण पण बाकी आहे, तर त्यांना जेवायला देईन आणि मी पण खाईन आणि त्यानंतर मग मी व्हॉइस ओव्हर देईन आणि त्यानंतर अपलोड करेन. त्यामुळे आजचा जो काल जो तुम्ही ब्लॉग बघितला तो लेटच आला असेल, कारण खूप इम्पॉर्टंट कामामध्ये मी अडकले होते, जे की नाही इथं डिस्कस करू शकत मी. तर म्हणून मग हा ब्लॉग जो आहे तो असाच मी एंड करते, कारण झाला आहे तसा भरपूर मोठा झाला आहे हा ब्लॉग. आणि आज मी नाही कंटिन्यू करणार. मी याच ब्लॉगमध्ये तुम्हाला बोलले होते की हा ब्लॉग मी कंटिन्यू करेन, म्हणजे तुम्हाला पूर्ण दिवसाचं बघायला मिळेल वगैरे, तर ते मी आज नाही करू शकत, कारण मला त्या कामासाठी थोडंसं टाईम द्यावा लागणार आहे. तर हा ब्लॉग मी इथं एंड करते आणि आता मी पुढचा ब्लॉग उद्याच थर्सडे, उद्या थर्सडेलाच मी घेईन शूट करायला सकाळी, आणि मे बी थर्सडेला दोन ब्लॉग शूट करेन मी. तर येस, असं आहे. पण मी स्वतःला ना खूप म्हणजे असं हे वाटतं मला की एवढ्या गोष्टी होत आहेत आणि काही गोष्टी होतात की ज्यावेळी मला आता असं जसं की आत्ता वाटतं की नाही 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 ब्लॉग नको टाकायला, ब्लॉग नको शूट करायला, जे माझं काम आहे तिकडे फोकस करूया किंवा ज्या गोष्टी आहेत तिकडे फोकस करूया, असं मला आत्ता वाटतंय. जे मला आधी पण वाटायचं आणि मी ब्लॉगकडे दुर्लक्ष करायचं आणि तिकडे फोकस करायचे. बट आता माझ्यामध्ये एवढे चेंजेस चांगले झालेत ना की मी माझ्या कामाकडे जास्त लक्ष देते आणि मग बाकीच्या गोष्टींकडे थोडंफार इकडे तिकडे होतं, नो डाऊट, कारण सगळ्या गोष्टी आपल्याला बॅलन्स कराव्या लागतात. तर या गोष्टीचा मला अभिमान आहे की मी माझ्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं चेंजेस करते आहे आणि करायला पाहिजेत माणसानं स्वतःमध्ये चांगल्या चांगले पॉझिटिव्ह चेंजेस हे करायलाच पाहिजेत. आणि याबद्दल खरंच म्हणजे आज स्वतः मला खूप प्राऊड फील झालं. तर येस, हा होता. तर हे या लोकांना लागली आहे भूक, मी ताट वाढून पण ठेवलं आहे. तर मी तुमच्याशी बोलते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.